छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि MAHARASHTRAचे सुपुत्र माननीय न्यायमूर्ती भूषण गवई साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि MAHARASHTRAच्या साडेबारा कोटी जनतेच्या वतीने मी भूषण गवई साहेबांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर साहेब, कोल्हापूर खंडपीठाचे पहिले न्यायमूर्ती मकरंदजी कर्णिक साहेब, रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत, रत्नागिरीचे पालक न्यायाधीश माधव जामदार साहेब, राज्यमंत्री योगेश कदमजी, रत्नागिरीचे प्रभारी प्रमुख न्यायाधीश विनोदजी जाधव, दिवाणी न्यायाधीश अमृता जोशी, बार कौन्सिलचे अध्यक्ष अमोलजी सावंत, संग्रामजी देसाई, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे, उमेशजी सावंत, सर्व उपस्थित मान्यवर आणि या शुभारंभ प्रसंगी उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आजच्या दिवशी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना देखील मी वंदन करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तालुक्यामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि याचा देखील आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. आंबवडे गाव इथे आहे आणि मंडणगड तालुका या तालुक्यामध्ये ही न्यायालयाची इमारत उभी राहते आहे. भारतीय राज्यघटनेचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. आज आपण मंडणगडच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करीत आहोत. खरं म्हणजे हा मंडण मंडणगडवासी आणि रत्नागिरीच्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांसाठी एक ऐतिहासिक दिवस आहे. न्याय मंदिरासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा देखील तिथं उभा राहिला आहे आणि वंचितांना न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी आपलं आयुष्य वेचलं.
त्या महामानवाच्या सुंदर अशा पुतळ्याच्या साक्षीने तिथं न्यायदान होणार आहे. हे लोकशाहीतलं न्यायाचं मंदिर आहे, घटनेचं मंदिर आहे, याची जाणीव बाबासाहेबांचा पुतळा आपल्याला सगळ्यांना सदैव करून देत राहील. रत्नागिरी जिल्हा व सत्र न्यायालयाचं त्याचप्रमाणे मंडणगड बार असोसिएशनचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. मुंबई उच्च न्यायालयाला देखील धन्यवाद देतो आणि बार काउन्सिल ऑफ MAHARASHTRA आणि गोवा यांचं देखील यांना देखील धन्यवाद देतो. खरं म्हणजे मला आठवतंय, मगाशी उदय सामंत यांनी उल्लेख केला, दोन वर्षापूर्वी माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये काळामध्ये या ठिकाणी या न्यायालयाला मान्यता मिळाली आणि गवई साहेबांनी अनेक न्यायालयांना मान्यताही दिली आणि त्यांच्यामुळे अनेक न्यायालय देखील आम्हाला सुरू करता आली. आणि या सगळ्याचं श्रेय आदरणीय भूषण गवई साहेबांना जातं, हे मी नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितोय. या न्याय न्यायालयाचं भूमिपूजन देखील गवई साहेबांच्या शुभ हस्ते झालं आणि याचं लोकार्पण देखील, उद्घाटन देखील गवई साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. हा खऱ्या अर्थाने दुग्ध शर्करा योग आहे आणि ज्याचं भूमिपूजन त्याचं उद्घाटन देखील. म्हणजे गवई साहेब बघा, आमचं सरकार आणि आमचं पीडब्ल्यूडी खातं किती सक्षमपणे आणि वेगाने काम केलेलं आहे. भूमिपूजनही तुम्ही केलं आणि लोकार्पणही तुम्ही केलं, हा योगायोग मोठा आहे. आणि त्यावेळेस आमचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी भूमिपूजनाला होते आणि आज उद्घाटनालाही ते आहेत, हा देखील योगायोग आहे. आणि म्हणून नेहमी आम्ही कधी कधी कार्यक्रमामध्ये सांगतो की अनेक MAHARASHTRAतल्या मोठ्या मोठ्या प्रकल्पांचं भूमिपूजन या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि त्याचं लोकार्पणही मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालं. यामध्ये लोकांना मोठा दिलासा मिळतो आणि खऱ्या अर्थाने या विकासामध्ये देखील मोठा हातभार लागतो. आणि म्हणून पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील स्वतः लक्ष घातलं याच्यामध्ये आणि त्यामुळे त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करीन, पीडब्ल्यूडीचं, जिल्हाधिकाऱ्यांचं, इतर सर्वांचं. आणि जे कामगार होते, म्हणजे भूषण गवई साहेबांचं एवढं बारीक लक्ष आहे की अगदी शेवटचा माणूस, या समाजातला शेवटचा घटक, याला न्याय मिळाला पाहिजे असं बाबासाहेबांची संकल्पना होती. तसेच आज व्यासपीठावर कामगारांचा सत्कार भूषण गवई साहेबांच्या हस्ते झाला, हा देखील एक योगायोग आहे. आणि या ठिकाणी निस्पृह आणि निरपेक्ष न्याय सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचला पाहिजे असा विशाल दृष्टिकोन बाळगणारे गवई साहेब आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेबांचे वारसदार असं मी त्यांना मानतो आणि न्याय गावागावामध्ये सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे ही दूरदृष्टी ठेवणारा ठेवणारे सरन्यायाधीश आम्हाला मिळालेत, लाभलेत, हे आमचं सर्वांचं भाग्य आहे, सर्वांचं भाग्य आहे. आणि ते MAHARASHTRA चे सुपुत्र आहेत, हे आपलं परम भाग्य आहे आणि याचा देखील सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. एक MAHARASHTRA चा सुपुत्र देशाच्या सरन्यायाधीशपदी जातो आणि या देशभरातल्या शेवटच्या माणसापर्यंत न्याय पोहोचवण्याचं काम करतो. खरं म्हणजे हे MAHARASHTRA चे सुपुत्र आहे, त्याचा तर अभिमानच आहे, परंतु त्यांचा विनम्र स्वभाव, शालीनता आणि जे काही सर्वांना आपलंसं करून घेण्याची जी हातोटी आहे, कोणी त्यांना ओळखीचं दिसलं की त्याला नावाने हाक मारतात, जवळ घेतात. आमच्या मुंबईमध्ये जेव्हा राज्य शासनाच्या वतीने त्यांचा सत्कार केला तेव्हा विधान भवनामध्ये जुने जुने लोक त्यांना भेटले, त्यांनी त्यांच्याबरोबर बोलवलंही, फोटोही काढले, खूप वेळ त्यांनी दिला. असा सर्वसामान्यांमधला अतिशय असामान्य कर्तृत्ववान या ठिकाणी व्यक्तिमत्व आपल्या समोर आज आहे उपस्थित, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि कुठल्याही छोट्या मोठ्या घटनांनी डगमगून न जाता अतिशय स्थिरतेने काम करण्याबाबत त्यांची ख्याती आहे आणि म्हणूनच ते भारतीय न्याय व्यवस्थेचे भूषण आहेत, याचा देखील आम्हाला अभिमान आहे. शिवाय त्यांचं आडनाव गवई आहे, त्यामुळे कुठल्या मैफलीत कोणता राग आळवावा मी म्हणत नाही. आणि म्हणून त्यांना त्यांची नेमकी जाण आहे कधी कुठला निर्णय घ्यायचा, आणि म्हणूनच त्यांची जी काही लोकप्रियता आहे ती आपण पाहतोय. गवई साहेब, या देशातील न्यायप्रिय जनता सदैव तुमच्या सोबत आहे. मला वाटतं गवई साहेबांनी न्यायालयाच्या इमारतीच्या लोकार्पणाची गेल्या तीन महिन्यात, तीन चार महिन्यात हॅट्रिक केलेली आहे. गवई साहेबांमुळे मुंबई हायकोर्टाचं कोल्हापूर सर्किट बेंच सुरू झालं. न्यायपालिकेचं नेतृत्व आणि शासनाची इच्छाशक्ती एकत्र आली की न्याय खरोखर लोकांच्या दारी पोचतो हे दाखवून देण्याचं काम केलंय. कोल्हापूर सर्किट बेंच, मंडणगड आणि त्याचबरोबर महाड, इतर ठिकाणी देखील अनेक ठिकाणी जी न्यायालय उभी राहिली त्याच्या मागे गवई साहेबांची प्रेरणा आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये ही इमारत देखील उभी राहते. गेल्या अनेक वर्षापासून याची मागणी होती आणि ती मागणी पूर्ण झालेली आहे. आणि म्हणून आम्ही, मी मुख्यमंत्री असताना, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही जेव्हा जेव्हा गवई साहेब आमच्या कॅबिनेटमध्ये कोर्टाचा न्यायालयाचा विषय येतो तेव्हा एक मिनिट एक सेकंद देखील आम्ही लावत नाही, ताबडतोब त्याला मंजुरी देतो, मान्यता देतो. कारण शेवटी हा न्याय सर्वसामान्य माणसाला शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम ही न्यायालय करत असतात. आणि म्हणून या भावनेने आम्ही कधी कुठेही कधी कधी काटकसर करावी लागते, परंतु तुमच्या न्यायव्यवस्थेच्या न्यायालयाच्या कुठल्याही याच्यामध्ये आम्ही कधी काटकसर केलेली नाही, करणारही नाही, कारण हे आवश्यक आहे, ते आवश्यक आहे. आणि म्हणून जेव्हा आपण या ठिकाणी मोठी इमारत उभी राहिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने पी डब्ल्यू डी, त्यांचे इंजिनियर, आर्किटेक्चर या सगळ्यांचं अभिनंदन आपण केलेलं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी लोकांना जवळ न्याय मिळेल, लोकांच्या दारी न्याय मिळेल आणि म्हणून ही इमारत जी आहे कोर्टाच्या आता वर्षानुवर्ष मुंबईकडे इतर ठिकाणी लोकांना चकरा माराव्या लागणार नाहीत आणि म्हणून कोकणवासियांना एक मोठा दिलासा या ठिकाणी आहे. या नव्या इमारतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. ई कोर्टिंग असेल, व्ही सी आहे, डिजिटल रेकॉर्ड मॅनेजमेंट आहे, वकिलांसाठी देखील सुबक कार्यालय आहे, वाचनालय आहे, महिलांसाठी स्वतंत्र सुविधा आहेत, दिव्यांगांसाठी देखील रॅम्प आणि लिफ्ट आहे आणि सगळंच आहे, वेटिंग रूम आहे, स्वच्छतागृह आहे, सगळं या ठिकाणी जे आवश्यक आहे इथलं वातावरण कोर्टाचं ते सर्व या ठिकाणी आपण पाहिलंय. आणि म्हणूनच मी एवढंच सांगतो की सामाजिक लोकशाही निर्माण झाल्याशिवाय राजकीय लोकशाही टिकू शकत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. आज या न्यायालयीन संकुलाचं उद्घाटन म्हणजे त्या सामाजिक लोकशाहीच्या दिशेने टाकलेलं एक ठोस पाऊल आहे. हे केवळ न्यायदानाचं केंद्र नाही तर सामाजिक समतेचा दीपस्तंभ आहे. आणि म्हणून आपली आपण संस्कृती रक्षणासाठी मोठ्या भक्तिभावाने मंदिरं उभारतो, पण ही न्याय मंदिरं उभारण्याचं काम तितकंच पुण्याचं आहे आणि आवश्यक आहे, कारण या मंदिरातून सर्वसामान्यांना न्याय मिळत असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेत अशा संस्था टिकवून ठेवण्याची ताकद आहे आणि म्हणून कोकणामध्ये सुसज्ज असं हे न्याय मंदिर उभं राहत आहे. मी आणि या ठिकाणी इथले खटले सर्व लवकर लवकर निकाली निघतील, अधिकाधिक लोकांना जलद न्याय मिळेल आणि इथे सत्याचाच विजय होत राहील अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.